लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तेवीस जुलैच्या भागामध्ये आता कला आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आलेल्या कलाला सतत सरोजचं बोलणं आठवत असतं. सरोजने तिच्यावरती केलेली आगपाखड, तिच्या चारित्र्यावरती घेतलेला संशय, त्याचप्रमाणे तिच्याकडून घेतलेल्या सह्या, हे सगळं सगळं आठवून कलाला स्वतःला खूप त्रास होत असतो आणि एकटीच ती आपल्या रूममध्ये रडत बसलेली असते आणि विचार करते, का वागतात सरोज मॅडम असं? म्हणजे असं वागून त्यांना मिळतं तरी काय? त्यांना माहितीये की माझं लग्न हे नाईलाजाने झालेलं आहे. ज्याप्रमाणे अद्वैतने आबांचं मन राखायला लग्न केलंय त्याप्रमाणे मी सुद्धा माझ्या घरच्यांचा मान राखण्यासाठी लग्न केले आणि माझं पण लग्न अद्वैतसारखं नाईलाजाने झालंय. जर त्याला माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करायची गरज नाही तर मला का प्रयत्न करायची गरज आहे आणि मी त्याच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न का करेन? पण सरोज मॅडमना हे कळूनच घ्यायचं नाहीये. या घरात आल्यापासून मला कधी मान तर मिळाला नाही, पण आज सरोज मॅडम जे वागल्या ना त्याच्यामुळे त्यांनी माझा अपमान केलाय इतकं मा-, इतकं मात्र नक्की. आत्तापर्यंत कुणीही मला मान दिला नाही तरी मला फरक पडत नव्हता, कुणीही माझ्याशी नीट बोललं नाही तरी फरक पडत नव्हता. सरोज मॅडम आगपाखड करत होत्या तरी ठीक होतं, पण आज आज माझ्या चारित्र्यावरती संशय घेऊन माझा त्यांनी अपमान केलेला आहे. मला खरंच खूप त्रास झालेला आहे. आज जर का बाबा इकडे असते ना तर त्यांनी डोक्यावरती हात ठेवला असता तरी मला बरं वाटलं असतं, तरी मला बरं वाटलं असतं. पण बाबा आज मला तुमची खूप आठवण येते, आज तुम्ही इथे हवा होतात, माझ्याशी बोलायला हवं होतात, कारण या सगळ्या सिच्युएशनमधून तुम्हीच आहात जे मला बाहेर काढू शकता, असं म्हणत बिचारी आता मात्र कला एकटीच रडत असते आणि तिला या सगळ्यामध्ये आज बाबांना घट्ट मिठी मारून हमसून हमसून रडावं, आपल्या मनातली गोष्ट सांगावी, कुठेतरी मोकळं व्हावं असं वाटत असतं. आत्तापर्यंत धरून ठेवलेला बांध फुटल्यामुळे कला एकदम मनमोकळेपणाने रडत असते आणि फायनली कला दिनकरला भेटण्यासाठी आबांची परवानगी घेऊन निघण्याचा विचार करते. तोपर्यंत अद्वैत आता सानिकाला कॉल करतो. अद्वैत सानिकाला कॉल करतो आणि त्यावेळेला अद्वैत सानिकाला सांगतो, हे बघ स्वामीनाथनच्या डिझाईनचं काही फायनल झालं का? यावरती सानिका सांगते, सर तुम्ही बिलकुल काळजी करू नका, माझी मैत्रीण आहे ना ती वेळेमध्ये वेळेमध्ये सगळ्या डिझाईन देईल. अद्वैत म्हणतो, वेळेमध्ये देईल ना? यावरती सानिका म्हणते, फक्त पाच मिनिटं तुम्ही होल्ड करा, मी माझ्या मैत्रिणीला कॉल करते, माझ्या मैत्रिणीला कॉल करून मी तिला विचारते कधीपर्यंत डिझाईन देईल, ती जे टायमिंग सांगेल ना त्या टायमिंगला परफेक्टली डिझाईन ती देणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, हे बघ माझ्याकडे पाच मिनिटं वगैरे नाहीये, तू फोन कट करणार, पाच मिनिटांनी मैत्रिणीला कॉल करणार, इतका वेळ नाहीये, आत्ताच्या आत्ता आपल्या दोघांच्या सोबत कॉन्फरन्समध्ये तिला बोलायला घे. अद्वैत मुद्दामच हे करतो जेणेकरून बेसावध असलेल्या कलाला आता कॉन्फरन्समध्ये घेतल्यावरती ती खरी खरी कला आहे आणि ती नाटक करते, श्रेया नाहीये हे समजेल, म्हणून अद्वैत आता सानिकाला जबरदस्ती करतो. सानिका खूप मोठ्या अडचणीत अडकते आणि सानिका विचार करते, अरे देवा, जर आत्ता मी ताबडतोब त्यांना कोणतंही कला मॅडमना सांग न सांगता त्यांना कॉन्फरन्स कॉलमध्ये घेतलं तर त्या कला मॅडम आहेत त्यांच्या ओरिजिनल आवाजात बोलतील हे आता अद्वैत सरांना समजेल आणि खूप मोठी गडबड होईल. काय करू काय करू असा विचार करत आता सानिका वेळ काढत असते. अद्वैत अधिकच चिडतो आणि काय ग तुला म्हटलं ना तिला कॉन्फरन्समध्ये घे, काय प्रॉब्लेम काय ग तुझ्या मैत्रिणीला कॉन्फरन्समध्ये घ्यायला, तिला समोर यायला प्रॉब्लेम, तिला ओळख दाखवायला प्रॉब्लेम, आता कॉन्फरन्समध्ये यायला पण प्रॉब्लेम, पहिला घे असं म्हटल्यावरती सानिका आता मात्र थोडीशी गडबडते आणि लगेच कलाला कॉन्फरन्समध्ये घेते. पण ती कलाला कॉन्फरन्समध्ये घेणार आणि कला हॅलो बोलणार त्याच्या आधीच सानिका बोलते, हॅलो श्रेया, तुझा कॉल कॉन्फरन्समध्ये आहे बरं का, म्हणजे अद्वैत चांदेकर आहेत ना ते, मी आणि तू आपण तिघं कॉन्फरन्समध्ये बोलतोय, त्यांना तुला काही अपडेट्स द्यायचे आहेत, त्यांना तुला काहीतरी माहिती सांगायची आहे स्वामीनाथनच्या डिझाईनबद्दल, तर आता पुढचा आवाज त्यांचा असेल, तू त्यांच्याशी बोल. कला विचार करते, मी आत्ता तर माहेरी निघाले. कलाने आबांची परवानगी घेऊन ती माहेरी चाललेली असते, पण तेवढ्यातच अद्वैतचा कॉन्फरन्स कॉल आल्यामुळे तिला थांबावं लागतं आणि ती विचार करते हे काय ह्याचं नवीन. यावरती अद्वैत म्हणतो, हॅलो श्रेया, कसं चाललंय डिझाईनचं वगैरे. यावरती श्रेया म्हणते, हे बघा मी तुम्हाला डिझाईन वेळेत पूर्ण करून देणार आहे. तोपर्यंत आता कलाने आवाज वाढ बदललेला असतो आणि कला सांगते, हे बघा मला थोडासा मानसिक ताण आहे, म्हणजे कसं आहे प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही मानसिक ताण असतातच ना, तसा मला मानसिक ताण आहे, मानसिक ताण असल्यामुळे तरीसुद्धा माझ्या कामावरती कोणताही परिणाम होणार नाही, मी माझा मानसिक ताण मॅनेज करणार आणि तुमच्या डिझाईन वेळेमध्ये पूर्ण करणार, तुम्ही बिलकुल चिंता करू नका, माझ्या मानसिक ताणाचा कामावरती कोणताही परिणाम होणार नाही. आता अद्वैत विचार करतो, ही नक्की चांदेकर म्हणजे कला चांदेकरच आहे ना, आगाऊच आहे ना, हिचं नक्की चाललंय काय, हिला कसला मानसिक ताण, नाही नाही ही नक्की कशी काय आगाऊ असेल, नाही नाही ही खरे असणं शक्यच नाही, खरेला काय आलाय मानसिक ताण, दुसऱ्याला मानसिक ताण देण्याची कामं आहेत ही, माझी काहीतरी गल्लत होते का, ही श्रेया म्हणजे ही कला नाही आहे ना, काय आहे नक्की. अद्वैतला संशय येतो कारण त्याला कलाला कसला मानसिक ताण आहे याची तिळ मात्र कल्पनाच नसते. मग मात्र अद्वैत आता विचार करत असतो की बघूया हिने डिझाईन दिल्यावरती बोलूया. तोपर्यंत इकडे आता सोहमच्या रूममध्ये खूप पसारा पडलेला असतो, म्हणून आता रजनी सोहमच्या रूममध्ये येते आणि बाई बाई काय पसारा करून ठेवला या मुलांनी, बायको आली तर किती ह्याचा आरडाओरडा होईल, दोघांची किती भांडणं होतील या गोष्टीवरून, सगळे कलर पसरलेत, अंथरुण पांघरुण पसरलेत, इतका सगळा पसारा कुणी करून ठेवतं का, असं म्हणत ती एक एक पसारा आवरत असते आणि पाठमोरा असलेल्या काजलच्या फोटोकडे आता वळणार आणि विचार करते, हा असा फोटो आडवा का करून ठेवलाय, कुणाचा फोटो काढलाय ह्याने, असं म्हणत ती आता त्या फोटोच्या दिशेने धावत पळत जाणार. तितक्यात मागून आवाज देत सोहम ओरडतो, आई काय करतेस? यावरती रजनी दचकते आणि काय रे इतक्या मोठ्याने का ओरडलास, काय झालंय तरी काय? सोहम आता आईला तो फोटो उलटा करण्यापासून थांबवतो आणि म्हणतो, राहू दे, माझा पसारा सगळा तसाच राहू दे, रजनी म्हणते असं काय करतोस, सगळा पसारा तसाच ठेवलास, उद्या बायको आली ना तर तुझ्यावरती किती चिडेल माहितीये का हा सगळा पसारा बघून. यावरती सोहम म्हणतो आई मला सध्या आता काहीच बोलायचं नाहीये, तू नको माझ्याशी काही बोलू. रजनी म्हणते बाळा काही झालंय का, तुझी तब्येत बरी नाहीये का, तुला काही होतंय का? यावरती सोहम म्हणतो आत्ता मला काहीच बोलायचं नाहीये आई, तू जा बरं इथून. असं म्हणत सोहम आपल्या आईला जायला सांगतो आणि तो काजलचाच विचार करत असतो. म्हणजे आपण काजलला प्रपोज केलं, आपल्या प्रेमाची पावती दिली, तरी पण तिने एक्सेप्ट करायच्या ऐवजी आपलं प्रेम नाकारलं, प्रेमासाठी वेळ नाही असं म्हणाली. हेच विचार करून करून आता मात्र सोहमचं डोकं दुखत असतं आणि तो काजलचा विचार काही बंद करत नसतो. तोपर्यंत कला आता दिनकरला भेटायला माहेरी येते. कलाला पाहून आता मात्र दोघांनाही, संगीता आणि दिनकर या दोघांनाही खूप आश्चर्य वाटतं. दिनकरला संगीता ब्रेकफास्ट देत असते आणि लवकरात लवकर ब्रेकफास्ट करून दिनकरला त्याच्या कामाला निघायचं असतं. तितक्यात अचानक कलाला बघून दोघांनाही धक्का बसतो आणि आता पोरीला पाहिल्यावरती संगीताला खूप प्रेम येतं आणि ती आता आपल्या पोरीला मिठी मारते. एका मिनिटासाठी मिठी मारल्यावर ती दुसऱ्या मिनिटाला त्या मिठीची जागा आता चिंतेत येते आणि संगीता म्हणते काय ग, काही प्रॉब्लेम नाहीये ना, म्हणजे तू अचानकपणे अशी आलीस, आम्हाला काही कळवलं नाहीस, काही सांगितलं नाहीस आणि तू एकटी निघून आलीस, काही प्रॉब्लेम नाहीये ना बाळा? यावरती आता मात्र कला म्हणते आई म्हणजे काही प्रॉब्लेम असले तरच मी इकडे यायचं का, मला तुमच्या दोघांची आठवण नाही का येऊ शकत, तुम्हाला भेटायला नाही का मी येऊ शकत, म्हणजे काही प्रॉब्लेम असला तरच मी इकडे येईन का? संगीता म्हणते नाही ग, म्हणजे तू काही न सांगता आलीस ना, त्यामुळे मला वाटलं काही प्रॉब्लेम आहे का, म्हणजे पोर अशी आली ना की आई बापाला चिंता वाटते. कला म्हणते नाही ग, आज तुमची आठवण आली, मला तुम्हाला भेटावंसं वाटलं म्हणून मी आले. संगीता म्हणते तुम्ही दोघांनी गप्पा मारत बसा असं म्हणत ती कलाला पाणी देते आणि आता दिनकरला म्हणते तुम्ही खाऊन घ्या बरं. यावरती दिनकर म्हणतो थांब ग संगे, इतक्या दिवसांनी पोर आलेली आहे, खाण्याचं काय, खाणं पिणं तर नेहमीच होत राहतं, आज पोरीसोबत मनमोकळ्या गप्पा मारू दे, इतक्या दिवसांनी पोर भेटली आणि पुन्हा कधी भेटेल माहित नाहीये, त्यामुळे तू जा तुझी कामं उरक, मला पोरीसोबत जरा गप्पा मारू दे. असं म्हणत आल्या आल्यास दिनकरने कलाच्या डोळ्यामध्ये वाचलेलं असतं की कलाला खूप काही त्रास होतोय आणि ती या सगळ्यामध्ये आपल्याला या त्रासाबद्दलच बोलायला आलेली आहे. मग मात्र आता संगीता आत गेल्यावरती दिनकर म्हणतो काय झालं बाळा, म्हणजे तू इकडे आलेस, काहीतरी प्रॉब्लेम आहे ना, तू काहीतरी सांगायला आलेस ना? कला म्हणते बाबा तुम्हाला कसं कळलं? यावरती दिनकर म्हणतो कसं आहे ना, ज्या वेळेला तू इकडे असायचीस ना तेव्हा मी कधी काही माझं दुःख लपवायचा किंवा माझं स्ट्रेस लपवण्याचा प्रयत्न केला ना की तू नेहमी म्हणायचीस की बाबा काय ताण आहे तुम्हाला, तू नेहमी पकडायचीस, हट्ट करायचीस की तुम्ही काहीतरी लपवताय, सांगा बरं मला, आज मला तेच करायचं आहे, तू माझ्यापासून काहीतरी लपवतेस, का करतेस हे सगळं, सांग बरं बाळा. यावरती कला म्हणते बाबा मी थकले, मी स्वतःला सिद्ध करून थकलेली आहे. म्हणजे आपण वागताना शंभर गोष्टी चांगल्या करतो पण आपली एक चूक अशी धरून ठेवली जाते आणि या सगळ्यामुळे आपल्याला दोषी धरलं जातं.
सगळ्यांना उत्तरं देत, सगळ्यांना समजावून सांगत मी थकले बाबा. यावरती दिनकर म्हणतो, हे बघ, बाहेरचं जग नाही असंच आहे. आपल्या घरात आपल्याला कुणालाही म्हणजे कुणालाही साधा एक एक्सप्लेनेशन द्यायला लागत नाही, पण बाहेरच्या जगामध्ये बाहेरच्या जगामध्ये पावलोपावली आपल्याला हे सिद्ध करायला लागतं. या वेळेला आपली कसोटी असते, आपण स्वतःला सिद्ध कसे करतोय हे महत्वाचं असतं. यावरती कला सांगते, बाबा तुम्ही सांगा ना, मग मी कसं स्वतःला सिद्ध करू जर पुढच्या माणसाला आपला चांगुलपणा दिसतच नसेल, आपण चांगल्या गोष्टी करतोय हे कळतच नसेल, तर आपण स्वतःला कसं सिद्ध करायचं? बाबा मला तुमच्याकडून ऐकायचं आहे. दिनकर म्हणतो, हे बघ बाळा, आपण ना शंभर गोष्टी चांगल्या केल्या तर त्याच्याकडे जग लक्ष देत नसतं, पण पण आपल्याकडून एक वाईट गोष्ट घडली ना तर जग तीच वाईट गोष्ट घेऊन बसतं आणि त्याच्यावरतीच बोलत बसतं. त्यामुळे आपण काय करायचं अशा वेळेला, आपण आपल्या चांगल्या गोष्टी करतच राहायच्या. जगाला या सगळ्यामध्ये वाईट गोष्ट काढायची आहे ना, काढू दे, पण आपण आपला चांगुलपणा कधी कधी सोडायचा नाही. असा चांगुलपणा करता करता एक दिवस त्या माणसाला का होईना पण समजणार की आपण ह्याच्या इतक्या वाईट गोष्टी करतोय, पण हा काही चांगुलपणा करायचं सोडतच नाहीये. त्यामुळे आपला चांगुलपणा हा कधी ना कधीतरी त्या माणसाला दिसणार म्हणजे दिसणारच. फक्त फक्त आपण आपले कर्म करत राहायचे, आपले चांगल्या कर्मांची नोंद ही नक्कीच होत राहते, इतकी गोष्ट मात्र बाळा तू लक्षात घे. यावरती आता मात्र कला बाबांना मिठी मारते आणि खरं सांगू का बाबा, तर मी इकडे आले ना त्यावेळेला मी खूपच अस्वस्थ होते, आत्ता तुमच्यासोबत बोलून थोडं तरी मला बरं वाटलं. यावरती मग मात्र आता दिनकर म्हणतो, तुझ्या सासरी काही झालंय ना, एक गोष्ट विचार कर, आपण ज्या वेळेला आपल्या घरात राहत असतो ना तेव्हा आपल्याला काही गोष्टी गृहीत धरल्या जातात, पण ज्या वेळेला बाहेरच्या जगात वावरतो ना त्यावेळेला लोक आपल्याला दरवेळेला आपल्या वागण्या बोलण्यावरून जज करत असतात. त्यामुळे म्हणजे आपण कितीही काही केलं ना तरी लोकांचा आपल्याकडे बघण्याचा एक वेगळाच नजरिया असतो. त्यामुळे त्यांच्या विचाराने त्यांना चालून द्यायचं, आपल्या विचाराने आपण चालायचं, कारण त्यांनी त्यांच्या डोळ्यावरती एक चष्मा चढवलेला असतो, त्या चष्म्यातून ते आपल्याला बघतात, पण आपल्या पण डोळ्यावरती चष्मा असतो ना, त्या डोळ्याच्या चष्म्यातून आपण त्यांना बघतो. कदाचित त्यांचं बरोबर असेल, त्यांची बाजू आपल्याला कळत नसेल, आपलं बरोबर असेल, आपली बाजू त्यांना कळत नसेल. त्यामुळे कधी कधी आपल्या डोळ्यावरचा चष्मा काढायचा आणि विचार करायचा. हा विचार केल्यावरती कदाचित आपल्याला खरं कळेल आणि त्यांना सुद्धा आपलं खरं कळेल. वेळ लागेल थोडासा, पण होईल सगळं चांगलं, मला माहितीये ना. आणि माझी कला कधीही हार मानणाऱ्यातली नाहीये, प्रत्येक गोष्ट ठामपणे उभी राहील आणि प्रत्येक गोष्टीतून मार्ग काढेल अशीच आहे ती. असं म्हणत दिनकर आपल्या मुलीला छान पद्धतीने समजवत असतो. आतापर्यंत असलेली कला अस्वस्थपणा निघून जाऊन कलाच्या मनावरचं खूप मोठं ओझं होतं निघून जातं आणि ती म्हणते, बाबा मी इकडे आले होते तेव्हा मनावरती खूप मोठं ओझं घेऊन आले होते, पण तुमच्याशी बोलल्यावरती सगळं अगदी साधं सोपं सरळ वाटायला लागलं. दिनकर म्हणतो, मग मग काय, आज इकडे राहण्याचा विचार आहे की जाणार आहेस? यावरती कला म्हणते, बाबा तुम्हाला कसं कळलं की मी इथे राहायला आलेली आहे ते? दिनकर म्हणतो, अगं बा बापाला पोरीच्या डोळ्यात पाहिलं ना की लगेच कळतं की पोर नक्की काय करायला आलेली आहे ते. तू आलीस ना तेव्हाच मला कळलं की तू इकडे राहायला आलेली आहेस. यावरती कला म्हणते, बाबा तुम्ही खरंच ग्रेट आहात. यावरती दिनकर म्हणतो, हे बघ, लग्न होऊन पोरगी जेव्हा सासरी जाते ना त्यावेळेला तिला असं वाटतं की माझं सगळं जग हे सासर आहे, पण तिकडे काही अडचणी आल्यावरती तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा हा बाप असतो. बापाला आपल्या पोरीचं दुःख कळतं आणि तुला सुद्धा मी तेच सांगतोय, तुला सासरी कितीही अडचणी आल्या ना तरी तुझ्या पाठीशी खंबीर उभा राहायला मी समर्थ आहे, मी तुझ्या पाठीशी आहे ही गोष्ट विसरू नकोस आणि कधीही कधीही काही लागलं तरी तडक मला भेटायला ये, मी तुला कोणत्याही प्रकारे जज करणार नाही, मी तुझी मदतच करेन. असं म्हणत दिनकरने आपल्या मुलीच्या मनामधला सगळा किंतु परंतु दूर केलेला असतो. आणि आता कला फ्रेश होते आणि म्हणते, मी आता आलेच आहे तर आईच्या हातचं जेवेन आणि निवांत घरी जाईन. असं म्हणत कला निवांत जेवण्यासाठी थांबते. तोपर्यंत अद्वैत घरी येतो. घरी आल्यावरती तो आता अंजूला म्हणतो, काय ग सारखी पुढे मागे करणारी आज तुझी ताई कुठे गेली? यावरती अंजूला काहीच माहित नसतं की कला माहेरी गेले. त्यामुळे अंजू म्हणते, मला खरं तर काहीच माहित नाहीये, मला पण नाही दिसल्या त्या आणि कुठे गेल्या तर सांगून पण नाही गेल्या. अद्वैत विचार करतो, कुठे असेल, रूम मध्ये बसली असेल, डिझाईन सांगितल्यात ना मी करायला, गुपचूप मी नसताना डिझाईन काढत असेल, दुसरं काय, हिला रंगे हातच पकडतो. असं म्हणत धावत पळत अद्वैत आता आपल्या रूम मध्ये येतो. रूम मध्ये येतो तर काय, त्याला कला कुठेच दिसत नाही. बरं कला दिसत नाही तर नाही, पण नेहमीप्रमाणे आपले काढलेले कपडे पण दिसत नाहीत. मग अद्वैतला इतक्या दिवसांची सवय झालेली असते, त्याची चिडचिड सुरू होते, गेली कुठेही, म्हणजे मला कपडे काढून ठेवायचे तर ते नाही काढून ठेवलात, असा विचार करत तो चिडचिड करत आपलं कबर्ड खोलतो. कबर्ड खोलतो, कपडे कुठे त्याला भेटत नसतात, कारण इतक्या दिवसाची सवय झालेली असते. ऑफिसमधनं आल्यावरती कला हातामध्ये कपडे, कॉफी हे सगळं सगळं हातात देत असते, त्याची त्याला सवय झालेली असते. म्हणून तो कबर्ड खोलतो, आपले घरचे कपडे शोधण्याचा प्रयत्न करतो, त्याला घरचे कपडे काही भेटतच नाही. गेली कुठे ही अति आगाऊ असं म्हणत तो तिला फोन पण लावतो, पण फोन पण काही लागत नाही. आता मात्र अद्वैत चिडतो, ही मुद्दामच हे सगळं करते, म्हणजे माझी अडचण व्हावी, मी घरी आल्यावर ती मला प्रॉब्लेम यावा, मग हिचं महत्व वाढावं म्हणून ही सगळं करते, कुठे लपून बसले असं म्हणत चिडलेला अद्वैत तिला कंटिन्युअस कॉल करत असतो. तर त्याचा मोबाईलचा चार्जिंग पण डाऊन होतं, मोबाईलला चार्जिंगच नसतं. आता मोबाईल चार्जिंगला लावायला पाहिजे म्हणून तो इकडे तिकडे पाहायला लागतो, चार्जर कुठे आहे, चार्जर कुठे आहे असं म्हणत तो घरभर चार्जर शोधायला लागतो. अख्ख्या रूमभर चार्जर शोधतो पण चार्जर काही त्याला कुठे दिसतच नाही. मग अद्वैत अजूनच पॅनिक होतो, ही हे मुद्दामच करते, माझा चार्जर कुठे ठेवला, माझे कपडे कुठे ठेवलात.
ते काही नाही, आत्ताच्या आत्ता हिला जाबच विचारतो. असं म्हणत रागारागात अद्वैत खाली येतो. तोपर्यंत इकडे अंजू आबांना गोळ्या देत असते. रागारागात अद्वैत येतो आणि काय ग अंजू, कुठे आहे तुझी वहिनी? वहिनी कुठे आहे तुझी? म्हणजे माझे कपडे नाही सापडत आहेत, माझा चार्जर नाही सापडत आहे, माझे कपडे नाही काढून ठेवलेले आहेत आणि चार्जर कुठे आहे? तू कुठे आटपा आटपीट ठेवलंस? यावरती अंजू म्हणते, खरं सांगू का अद्वैत साहेब, तर मी नाही तुमची रूम आटपत. हे सगळं ना हे सगळं माहिती असतं ते म्हणजे कला मॅडम. कला मॅडम ना माहिती असतं आणि त्याच सगळं ठेवतात. यावरती आबा म्हणतात, बघितलंस म्हणजे कसं आहे ना, बायको एक दिवस घरात नाहीये तर किती बेचैन झालास तू. यावरती अद्वैत म्हणतो, गेले कुठेही? यावरती आबा म्हणतात, अरे ती मला बोलून गेली, ती तिच्या माहेरी गेलेली आहे. यावरती अद्वैत विचार करतो, माहेरी गेली? मुद्दामच माहेरी गेली, मुद्दामच हिचा मोठेपणा सिद्ध करायला गेली, जेणेकरून ही माहेरी जाईल आणि मला इकडे अडचण येईल, मग हिला वाटेल की माझ्या हिच्यामुळे काम अडतंय, मग ही बोलायला मोकळी की तुझ्यामुळे काम अडतंय हे नि ते, ही मुद्दाम मला त्रास देण्यासाठी माहेरी गेली. आबा म्हणतात, कसं आहे ना, नवरा बायकोचं नातं असंच असतं, तुला तिची सवय झाली. यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा, माझे कपडे नाही सापडत आहे, माझा चार्जर नाही सापडत आहे, ही अति आगाऊ ठेवून कुठे गेली? असं म्हणत अद्वैत तिला फोन करत असतो. फोन डाऊन, चार्जर सापडत नाही, अद्वैतची चिडचिड संपत नसते. ही गेले कुठे? ही नक्कीच माहेरी गेली असेल, मी जाऊ का हिच्या माहेरी? ही बहुतेक आहे ना सानिकाने सांगितलं असेल की मला अर्जंट डिझाईन पाहिजेत ना, तेव्हा मी तिच्याशी बोललो कॉन्फरन्समध्ये, मग हिला लक्षात आलं असेल की मी डिझाईन इकडे काढू शकत नाहीये, मग ही डिझाईन काढायलाच माहेरी गेली असेल. ते काही नाही, आत्ताच्या आत्ता हिच्या माहेरीच जातो आणि हिला रंगे हात पकडतो, ही डिझाईन काढत असेल ना, असंच करतो. असं म्हणत अद्वैत आता कलाच्या माहेरी जायला निघतो आणि तो पण लहान मुलासारखा तिला रंगे हात डिझाईन काढताना पकडायला, आणि इथे अद्वैतच पकडला जाणार असतो. अद्वैत कुणालाही काहीही न सांगता आता खऱ्यांच्या घराच्या दिशेने निघतो. इकडे कला छानपैकी जेवण जेवून गप्पा मारत असते आणि आता गप्पा मारत ती काही गोष्टी घरात शेअर करत असते, सांगत असते आणि तितक्यात ती सांगत असते, घरामध्ये ना पुतळा बनला होता पुतळा, आणि सगळ्यात मोठा पुतळा कोण होता माहिती आहे का? तोपर्यंत दिनकरचं लक्ष दाराकडे जातं. अद्वैत धावत येत असतो, हे दिनकर पाहतो आणि जावई बापू. यावरती कला म्हणते, हो तोच चांदेकर अति आगाऊ, तोच मोठा पुतळा. तोपर्यंत दिनकर म्हणतो, अगं मागे बघ मागे बघ, जावई बापू आलेत. कलाला जबरदस्त धक्काच बसतो, म्हणजे अद्वैत का इकडे येईल? आपल्या न्यायला अद्वैत आलेला आहे किंवा आपल्याला भेटायला आलाय? कलाला आपल्या डोळ्यावरती विश्वासच बसत नाहीये. आता मात्र अद्वैत आलेला असतो आणि तो धावतच आलेला असतो, कारण त्याला कलाला डिझाईन करताना पकडायचं असतं, पण कला डिझाईन काढत नसते तर ती आपल्या घरच्यांशी भेटत असते. मग अद्वैतचा खूप मोठा पचका होतो. आता काय उत्तर देऊ? मी हिला भेटायला आलोय, मी हिला न्यायला आलोय, मला हिच्या करमत नाहीये असं वाटेल ह्यांना. मग कला अद्वैतकडे पाहते, अद्वैत कलाकडे पाहतो आणि सगळे खरे कुटुंबीय आश्चर्याने अद्वैतकडे पाहायलाच लागतात. अद्वैतचाच मोठा गेम झालेला असतो. कला रंगे हात पकडला आलेला अद्वैत स्वतःच रंगे हात पकडला गेलेला असतो.